राम राम मंडळी, आज मी बनवते लाल भोपळा आणि बटाट्याची पॅटीस. चला साहित्य पाहूया. पाव किलो भोपळा घेतला आहे, पाव किलो बटाटे घेतलेत. बॉईल करून घेऊया दोन्ही, सोलून खिसून घेऊया. हा उपवासालाही पदार्थ चालू शकतो, जर भोपळा चालत असेल कोणाला. फक्त काही मसाले नाही टाकायचे. बघू शकता, खिसून घेऊया आपण छान, कारण टिक्की व्यवस्थित होते. खिसून झाले आपलं छान. जर उपवासाला तुम्ही करत असाल तर रवा टाकू नका, वरीचे तांदूळ टाकले तरी चालेल. अर्धी वाटी रवा घेतला आहे मी, कोथिंबीर घेतली आहे, दोन मिरच्या घेतल्यात कापून बारीक, सर्व बेसिक मसाले घेतलेत, दोन चमचे तीळ घेतले आहे, अर्धा चमचा ओवाळी टाकला आहे, चवीनुसार मीठ टाकले. बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान मळून गोळा बनवून घेऊया. खायला छान लागतात. झाऱ्या घेतलाय मी, छान गोळे बनवून घेऊया आणि झाऱ्यावरती आप आकार देऊया आपल्या. बघू शकता तुम्ही, छान होतो आकार. अशा प्रकारे सर्व बनवून घेऊया आपण. तेल गरम करायला ठेवले, शालो फ्राय करून घेऊया. पावामध्ये भरून सॉस टाकूनही खाऊ शकता, छान लागतं खायला, एक नंबर आहे, बनवून बघा.